नमस्कार शिंगेवाडीकर सर.
नमस्ते.
माझा एक प्रश्न होता. आजकाल तरुणांमध्ये आणि ज्येष्ठांमध्ये हृदयविकाराचे प्रमाण जास्त आहे, तर याबद्दल काही सांग सांगू शकाल का?
हं.
त्याचप्रमाणे अँजिओप्लास्टी आणि बायपास करावी का न करावी याबद्दल अ, थोडी माहिती द्या.
ह्या विषयावरती बोलत असताना अनेक माध्यमं याच्यामध्ये काम करतात किंवा त्या प पद्धतीचं साहित्यही उपलब्ध आहे. पण मी माझ्या साध्या भाषेमध्ये थोडंसं बोलू इच्छितो. हृदयविकार म्हणजे थोडक्यात आपण समजायचं की अकाली मृत्यू, आणि हे तरुणामध्ये आणि ज्येष्ठामध्ये बी येण्याचं कारण म्हणजे थोडक्यात जो शरीराचा जो हृदयाचा जो फिल्ट्रेशन प्लांट आहे त्याच्यामध्ये अनेक अडथळे निर्माण होणे. परंतु हृदयाकडं पुरवठा करणाऱ्या ज्या त्या दोन मुख्य वाहिन्या आहेत त्याला आपण कोरोनरी आर्टरी किंवा नील रोहिणी म्हणून ओळखतो किंवा त्या पद्धतीने माहिती मिळते. त्याच्यामध्ये जर अडथळे निर्माण झाले तर हृदयविकाराचा झटका किंवा आपण त्याला अटॅक असं म्हणतो. तर ह्या मुख्य आर्टरीचं काम एकच असतं की हृदयाला शुद्ध अशुद्ध रक्ताचा पुरवठा करणं किंवा देवाणघेवाण करणं हे काम असतं. परंतु तरुणामध्ये बोलायचं म्हणलं तर सुरुवातीपासूनच जे आईवडिलांचीच आज त्याच्या मातापित्याची जी जीवनशैली जी बदललेली आहे की त्यांच्याकडं शक्यतो त्यांच्याला त्यांना जास्त फास्ट फूड देणं, त्यांच्यामध्ये व्यायामाचा अभाव आहे, म्हणजे संस्कार संस्कृती आणि संस्काराचा कुठेतरी ऱ्हास झालेला दिसतो. परंतु जास्तीत जास्त जर सांगायचं म्हटलं तर आज लोकांमध्ये श्रीमंतीचा फार मोठा आव आलेला दिसतो. त्याच्यामुळे त्यांचं राहणीमान बदललेलं आहे, त्यांचं खानमान बदललेलं आहे. त्याच्यातूनच बऱ्याच ठिकाणी असं आहे की तणावपूर्ण वातावरण आहे. त्याच्यानंतर जास्तीत जास्त कॉम्प्युटर, मोबाईल किंवा इतर गॅजेटवरती काम करणं आहे. त्याच्यानंतरचं आज वाढलेलं वायू प्रदूषण आहे, जंक फूड आहे, फास्ट फूड आहे आणि व्यायाम तर दूरवर गेलेला आहे. त्याच्यात शुगर वाढताना दिसते. त्याच्यानंतर या अनेक कारणाने अनियमित रक्तदाब होतोय. त्याच्यानंतर सो स्मोकिंगचं प्रमाण जास्त आहे. गुटखा, तंबाखू याच्यासारखे उत्तेजित करणारे पदार्थ आहे, अल्कोहोलिक पदार्थाचं फार मोठं सेवन केलं जातं आणि त्याच्यामुळं तळलेले पदार्थ खाल्ले जातात. त्याच्यामुळं जास्तीत जास्त वजन तर जास्तीत जास्त वाढताना दिसतं. अनियमित झोप आहे आणि आजचं नवीन एक फॅड आले, पार्ट्या पार्ट्या, वाढदिवस असो इतर काही असो, त्याच्यात खाल्ली जाणारी जी केक आहे, त्याच्यानंतरचं बेकरी आयटम आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत, त्याच्यानंतरचे तुमचे आईस्क्रीम आहे, त्या अशा ज्या प्रकारचं जे फॅड आलेलं आहे त्याचं काय आपण त्याच्यावरती कंट्रोल आणू शकत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं संतुलन येऊ शकत नाही, कारण त्या सर्व गोष्टी फॅशन म्हणून आल्यात. तर ह्याच्यावरती जर हृदयविकार जर टाळायचा असेल तर तुम्हाला एक तर तुमच्या जीवनशैलीमध्ये मी जी आजपर्यंतची जी कारणं सांगितली त्याच्यामध्ये तुम्हाला बदलच करावा लागेल. कारण का कोणत्याही आजाराची सुरुवात अगदी ताबडतोब हृदयविकार आला आणि तो झाला असं नसतं, तर कोणत्याही आजाराची सुरुवात कित्येक दिवस अगोदर होते, त्याची म्हणून ही लक्षणंही असतात. तर त्याच्यावरती थोडंसं नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करा, कारण का कोणताही आजार अचानक होत नाही. परंतु मला विचारलेलं अँजिओप्लास्टी आणि बायपासच्या बद्दल मला असं सांगायचं आहे की शक्यतो आज आयुर्वेद आणि निसर्गोपचार नॅचरोपॅथी या गोष्टीमध्ये ह्या गोष्टी परिपूर्ण बरा करण्याचे प्रयत्न केलेले आहेत, प्रयत्न आहेत आणि शंभर टक्के बरा होऊ शकतो हे सुद्धा निदान झालेले आहेत. त्यामुळं अँजिओप्लास्टी करणं म्हणजे काय, जर अँजिओग्राफी तुम्ही केली तर ब्लॉकेज जर आलेला असेल तर ते ब्लॉकेज तिथंच ठेवलं जातं आणि स्प्रिंग चढवली जाते आणि तिथं त्या वाहिनीला थोडीशी जागा करून दिली जाते, परंतु ते कायमस्वरूपी नसतं. दहा ते बारा वर्षामध्ये परत आणखी ते ब्लॉक होणार आहे, म्हणजे थोडीशी त्या आर्टरीमध्ये थोडीशी साईज वाढवली जाते. आणि परंतु बायपास करत असताना बघा, बायपास ट्रॉफिक जास्त वाढलं म्हणून आता शहरांचं ट्रॉफिक वाढलेलं असतं म्हणून बायपास म्हणून बाहेरून काढून देतात. त्याच पद्धतीनं बायपास देखील ते ब्लॉकेज तिथलं न काढता, बायपास म्हणजे शरीराची कोणत्या तरी ठिकाणची आर्टरी काढणे आणि ती जंप मारून ती ब्लॉकेज आहे त्याच ठिकाणी ठेवून जंप मारून जोडून परत ते हृदय हृदयाचा जो स्राव आहे तो चालू करणं, त्याला बायपास म्हणतात. परंतु ह्या करण्याआधी निश्चितच लोकांनी पहिला विचार करावा की मी बरा होऊ आणि आहे तसं, कारण का हृदयाचं आयुर्मानच चारशे वर्षाचं आहे. त्या कारणानं तुम्ही जर त्याला जर बायपास केलं, अँजिओप्लास्टी केली तर त्याचं आयुष्य दहा ते बारा वर्षाचं होतं. त्यामुळं तुम्ही हा चराचर विचार करूनच तुम्ही निर्णय घ्यावेत आणि नेहमीच जिथं ज्या ठिकाणी नॅचरोपॅथी किंवा आयुर्वेद जर ते म्हणत असतील तर आम्ही हे पूर्णपणे बरं करू शकतो, त्या ठिकाणी तुम्ही ते उपचार करावेत असं माझं मत आहे.
विकारावरती बायपास करणे म्हणजे एक प्रकारचा ब्रिज तयार करणे, म्हणजे पूल तयार करणे आणि थोडंसं उडी मारून ज्या पद्धतीने आपण जातो त्या पद्धतीने रक्तप्रवाह चालू करणे. आपण याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर हृदयविकार येण्याची कारणं म्हणजे एक तर त्या वाहिनीमध्ये गुठळी तयार होणे किंवा ब्लॉकेज निर्माण होणे. तर ह्या गोष्टी आपण पूर्णपणे ब्लॉकेज असतील किंवा गुठळीचा प्रकार असेल, जे काय असेल हृदयाच्या बाबतीमध्ये, आपण एकतर काय करतो की पूर्ण फिल्ट्रेशन प्लॅन मजबूत करण्यासाठी, म्हणजे फिल्ट्रेशन प्लॅनमध्ये तुमचं किडनी येत असेल, लिव्हर येत असेल, हार्ट येत असेल, लंग्स येत असतील किंवा त्वचेत जे काय फिल्ट्रेशन प्लॅनमध्ये हवे त्यांना मजबूत करण्याचा आपण प्रयत्न करतो आणि तो विकार तिथून काढून टाकण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आपण एक मी उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपल्याकडे तर याच्यावरती शंभर टक्के उपचार होतातच, परंतु एक उदाहरण म्हणून सांगत असताना दोन एक हॉस्पिटलमध्ये दोन मुलं त्या लेडीची बाहेर रडत बसलेली होती, परंतु माझा एक ओळखीचा माणूस तिथं पोचला आणि त्यांनी विचारलं, अरे त्याच्या ओळखीची होती ती, त्यांनी ती विचारलं की बाबा रे का तुम्ही रडत बसला इथं, तर त्यांनी सांगितलं मजुरी करणारी होती. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमच्या आईला बायपास करायला सांगितलं आणि ताबडतोब साडेचार लाख रुपये भरायला सांगितलेत आणि बाकीच्या इतर खर्चाची व्यवस्था करा म्हणून सांगितले. तर आता आम्ही आता कुठं जाणार आणि एवढे पैसे कुठून गोळा करणार? ते म्हटले थांबा, जर तुम्हाला परमेश्वरी काय आशीर्वाद असेल तर थांबा म्हटले. म्हणून त्यांनी जगताप नावाचे ग्रस्त होते, त्यांनी मला तिथून त्या हॉस्पिटलमधून फोन लावला आणि म्हटले की सर अशा ना असं परिस्थिती आहे. तर मी म्हटले ते काय बाबा अनकॉन्शियस वगैरे झालेले आहेत का, म्हणजे बेशुद्ध वगैरे काय असं आहेत का? नाही म्हटले, ते खातात पितात, फक्त त्यांना दम लागतोय. तर मी म्हटलं ठीक आहे, ऍडमिट जर केलेलं नसेल तर म्हटलं तुम्ही ताबडतोब घेऊन या. येताना विशेष म्हणजे त्यांना उचलून आणलं होतं माझ्याकडे इथं पहिल्या मजल्यावरती. परंतु चार दिवसांनी ज्यावेळेस मी प्रयोग सुरुवात केली, चार दिवसांनी ते स्वतः जिना चढून वर यायचे. परंतु आता ह्या गोष्टीला चार ते पाच वर्ष म्हणजे कोरोनाच्या अगोदरही झालं होतं, परंतु आजही त्या ठणठणीत आहेत. परंतु त्याच्यानंतर त्यांचे ब्लॉकेज तपासले गेले तर ते टोटली नील होतं. हे अशा असे अनेक प्रकारचे या बाबतीमध्ये उदाहरणं आहेत आणि शंभर टक्के त्याला कोणतंही काही न करता, त्यामुळं कोणीही सर्वांनाच अगदी माझं सांगणं आहे की घाबरून न जाता अगोदर त्याच्यावरती विचार विनिमय करा, ते किती प्रमाणात सक्सेस होते ते बघा आणि सर्वसाधारण निसर्गोपचाराला आणि आयुर्वेदाला थोडंसं प्राधान्य देण्याचा प्रयत्न करा आणि जीवनात ही येणारी जी संकट आहेत त्याला सामोरं जग जाण्याची शक्ती फक्त तुमच्यामध्येच आहे. थोतांडगिरीपासून थोडंसं सावध राहा असं माझं सर्वांना अगदी कळकळीची विनंती आहे. नमस्ते.
धन्यवाद शिंगेवाडीकर सर, आपल्या प्रेक्षकांना महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.